पुढे तेवढे भाऊ बरं बघ तांदवडलं काहीतरी हाय आहे राऊडलंय आणि इथं आणखी पण आहे तर मध्यरात्री आम्हाला एक बातमी मिळाली त्यानुसार आम्ही एक सटाना प्लॅन्सकॉटचा स्टाफ कळवण निरीक्षकचा स्टाफ आणि येवल निरीक्षकचा स्टाफ असे सगळे मिळून मध्यरात्री आम्ही आडगाव शिवार गेलो असता तिथं आजूबाजूला तपास करत करत आम्हाला सकाळ उजाडली सकाळ उजाडल्यावर आम्ही संशयित ठिकाणी छापा मारला असता तिथं आम्हाला बनावट दारूचा कारखाना मिळून आला त्या कारखान्यामध्ये यंत्रसामुग्री मिळून आली स्पिरिट मद्यार्थ खाली बाटल्या भरलेले बॉक्स एकशे ऐंशी मिलेचे या नव्वद मिलीचे त्याच्यामध्ये बनाटमध्ये वाहतूक कामी एक आम्हाला वाहन पण मिळून आलेलं आहे असा एकूण सगळा सत एकूण सगळा रुपये सतरा लाख सहा हजार आठशे पन्नासचा मुद्देपण मिळून आलेला आहे या कारवाईमध्ये कळवण विभाग येवला विभाग सटाणे विभाग सामील आहे ही सर्व कारवाई आमच्या अधीक्षक साहेबांच्या याच्याखाली झालेली आहे मार्गदर्शनाखाली झालेली आहे पुढील तपास चालू आहे तपासात अजून मद मध्यटाको कोणी पुरवला आहे काय पुरवलं आहे ते तपास बाकी पाहिजे